नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. बैलगाडा क्षेत्रातील एक प्रसिद्ध नाव म्हणजे स्वर्गीय ranjit nimbalkar. त्यांच्या हत्येला आता दोन महिने उलटून गेले आहेत, मात्र अजूनपर्यंत देखील त्यांच्या हत्येविषयी अनेक गूढ रहस्य हे कायम आहेत. या घटनेचा अनेक नेत्यांनी विरोध केला, मात्र प्रथमच गोपीचंद पडळकर यांनी त्या घटनेवरती आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. नेमका गोपीचंद पडळकर यांनी काय म्हटलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. खरं तर गोपीचंद पडळकर यांचा बैलगाडा शर्यत सुरू करण्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी अनेक वेळा आंदोलन केले व या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी बैलगाडा शर्यत सुरू व्हावी यासाठी अनेक प्रयत्न देखील केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अनेक ठिकाणी त्यांनी स्वतः बैलगाडा शर्यती ह्या देखील भरवल्या होत्या. त्याचबरोबर त्यांच्या गावामध्ये त्यांनी देखील बैलगाडी शर्यतीवरती बंदी असताना देखील सकाळी पहाटे पाच वाजता देखील बैलगाडा शर्यत भरवली होती, हे देखील आपल्याला माहिती आहे.
महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलगाड्यांना की बैलगाड्याची शर्यत मी जाहीरपणे मोर्चा म्हणून, आंदोलन म्हणून या झरे गावामध्ये भरवतो.
बारामतीतील फलटण परिसरात ranjit nimbalkar सरांची हत्या करण्यात आली. या हत्येविषयी गोपीचंद पडळकर यांनी अत्यंत चिंता व्यक्त केली आहे. खरं तर खिल्लार गोवंश अनेक बैल हे कत्तलखान्यामध्ये जात होते. तब्बल एकोणचाळीस लाख बैल ही अवघ्या तीन ते चार वर्षाच्या कालावधीमध्ये कत्तलखान्यात गेल्याचा आरोप देखील पडळकर यांनी केला. त्यामुळे बैलगाडा शर्यत सुरू होणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं. त्याचबरोबर या शर्यतीमुळे गावगाड्यातील अर्थव्यवस्थेला देखील मोठ्या प्रमाणात बळ मिळतं असं देखील त्यांचं म्हणणं होतं.
घटना जी घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना, तर असे प्रकार होऊ नयेत अशी विनंती आहे.
गोपीचंद पडळकर पुढे म्हणाले, बैलगाडा क्षेत्र हे खूप मोठं क्षेत्र आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा आकस न ठेवता शर्यत ही शर्यतीप्रमाणे खेळली गेली पाहिजे. कुठल्याही प्रकारे आपला व्यवहार करत असताना त्यामध्ये पारदर्शकता हवी. सध्या अनेक ठिकाणी बैलगाडा शर्यतीमध्ये वाद होतात, गोळीबार होतो. या घटना बैलगाडा शर्यतीला अत्यंत चिंताजनक आहे. त्यामुळे कुठलाही बैलाचा व्यवहार करत असताना आपण तो पारदर्शकपणे केला पाहिजे आणि खेळ हा खेळ म्हणून खेळला पाहिजे. कुठल्याही प्रकारची टोक टोकाची भूमिका ही कुणीही घेऊ नये असं देखील आवाहन गोपीचंद पडळकर यांनी केलं. त्याचबरोबर ranjit nimbalkar सरांना न्याय मिळाला पाहिजे, त्याचबरोबर आपण देखील या केसचा पाठपुरावा करू असं देखील ते म्हणाले आहेत. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून त्यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांना देखील मोठी आर्थिक मदत दिल्याचं देखील गोपीचंद पडळकर यांनी सांगितलं. पुढे बोलत असताना पडळकर म्हणाले, स्वर्गीय ranjit nimbalkar sir यांचा बैलगाडा क्षेत्रात मोठं योगदान आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांनी पहिल्यांदाच सोशल मीडियावरती आपली प्रतिक्रिया अशा प्रकारे व्यक्त केली. गोपीचंद पडळकर यांच्या बैलगाडा क्षेत्रातील योगदानाविषयी आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनपूर्वक धन्यवाद.